आज सकाळपासून आम्ही भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये फिरतो आहे. याद्यांमध्ये प्रचंड घोळ आहे तो आम्हाला दिसून येत आहे. सध्या मी भिवंडी लोकसभा मतदारसंघाअंतर्गत कल्याण पश्चिम जो विधानसभा मतदारसंघ आहे या इथल्या एका मतदान केंद्रामध्ये उभा आहे आणि आपण इथे बघू शकतो कशा प्रकारे हे निवडणूक निर्णय अधिकारी यांचं कार्यालय आहे आणि या ठिकाणी अ, ज्यांची नावं जी आहेत यादीतून गायब झालेली आहे या सर्व या सर्वांची जमा जमा झालेली आहेत आणि काही वेळापूर्वी त्यांनी हे जे कार्यालय आहे या ठिकाणी घेराव घालून निवडणूक निर्णय अधिकारी यांना जाब विचारला आहे. प्रचंड संतप्त जागा झालेले आहेत. काय आपलं म्हणणं आहे?
माझं असं म्हणणं आहे, त्यांनी त्यांनी एक सिरीज कार्डची बंद केली आहे. ही सिरीज बंद केल्यावरती त्याची इन्फॉर्मेशन द्यायला काय प्रॉब्लेम होता? जर इलेक्शन कमिशन करोडो रुपये खर्च करते की वोट करा आणि पॉलिटिशियनला बरोबर घेऊन वोट करायला सांगते, तर एखादी सिरीज बंद केली आहे तर तुम्ही टी व्हीवर दाखवा की ही सिरीज बंद आहे, तुम्ही अपडेट करा. ही इन्फॉर्मेशन आज लोकांना कळते की सिरीज बंद आहे. त्यामुळे हे कितीतरी तीस चाळीस टक्के लोकांचा मतदार होत नाही.
येथील एका गृहसंकुलामधल्या सत्तर टक्के जे नागरिक आहेत त्या मतदारांची नावं गायब झालेली आहेत.
नमस्कार. आमच्या रॉयल रेसिडेन्सीमध्ये तीनशे सहा फ्लॅट आहेत. जवळजवळ सत्तर टक्के लोकांचं नावच नाही आहे, नावं डिलीट झाली आहेत. ओके, त्यांना विचारलं आधार कार्डला ग्राह्य धरून तुम्ही करून द्या, म्हणतात आधार कार्डचा काही उपयोग नाही, केवळ आणि केवळ इलेक्शन कार्डच आहे आणि इलेक्शनच्या कोणत्याही यादीमध्ये नावं नाही आहेत आमची.
आपण प्रचंड संताप जो आहे इथला नागरिक व्यक्त करतायत.
माझी एवढीच इच्छा आहे की आता जेवढे जमले लोक आहेत, ज्यांच्याकडे कार्ड आहेत, त्यांना मतदानाचा अधिकार मिळावा आणि जे काही त्रुटी असेल तर मधल्या गॅपमध्ये ते भरून काढतील, पण त्यांना मतदानाचा अधिकार मिळावा
नाही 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 नाही
आपण एकूणच एकूणच आपण बघू शकतो कशा प्रकारे प्रचंड संताप जो आहे या ठिकाणी व्यक्त करतायत नागरिक.
ही पहिली प्राथमिक इच्छा आहे.
एक मेजर पॉईंट आहे, एक मेजर पॉईंट आहे, ऐकून घ्या. एक मेजर पॉईंट ऐकून घ्या, एक मेजर पॉईंट ऐकून.
ऑफिसर्स आहेत ते सुद्धा आम्हाला असं सांगताय की आमच्याकडे याचं सोल्युशन आहे.
आता जर मी इलेक्शन कमिशन आहे, माझ्याकडे हजार जणांची लिस्ट आहे आणि मी सत्तर सातशे लोकांचे नावं काढतोय, म्हणजे seventy percent votes has been deducted, then they should publish that data to the news reporters की मतलब किती किती लोकांचे नावं त्यांनी डिडक्ट केलेले आहेत.
कसं काय सोल्युशन नाही असं
आणि मग जर एवढे लोकांचे नावं डिडक्ट केलेत तर इलेक्शन का कंडक्ट केलं आणि त्यांना राईट कोणी दिला आणि कोणत्या कोणत्या वृत्तपत्रामध्ये पब्लिश केलं की आम्ही एवढ्या लोकांची नावं काढली आहेत, किंवा याचं जाहिरात दिली का की आम्ही एवढ्या लोकांची नावं डिलीट केले, तुम्ही नाव ऍड करण्यासाठी.
दीड लाख लोकांचे नाव डिलीट झालंय. आता फॉर्म भरा, आता फॉर्म भरा, काय होतंय आम्हाला?